Hello everyone, welcome back to our channel. तर आजचा व्हिडिओ जरा नेहमीपेक्षा वेगळा असणार आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे शॉपिंग व्हिडिओ. तर माझ्या लहान भावाचं लग्न जमलं आहे आणि त्याचा साखरपुडा लवकरच आहे. तर नवरीसला आपल्याला साखरपुडा घेऊन जावा लागतो. तर त्यासाठी ज्या वस्तू लागतात ना त्याची शॉपिंग करण्यासाठी मी आज आलेली आहे मार्केटला. तर त्याचाच हा व्हिडिओ असणार आहे आणि याच्या पुढचे सगळे व्हिडिओ खूप छान छान इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल आणि नक्कीच मजा येणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. खूप मजेशीर आणि गमतीशीर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आता येणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी नंतर मग मी गेली होती पार्लरला सेल्फ ग्रूमिंग सेशन, कारण नवरदेवाची नवरदेवाची बहीण असल्यामुळे छान दिसणं असं कंपल्सरीच असतं, त्यामुळे पार्लर गेली होती.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून आपले व्लॉगच आले नाही, तर त्याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगते. तर मला आहे ना थोडं बरंसुद्धा नव्हतं, त्याच्यामुळे चॅनलवर मी व्लॉग काही अपलोड केले नाही. फक्त आरवचा बड्डेचे व्लॉग अपलोड केले, त्यानंतर मग काही व्लॉग अपलोडच केले नाही, कारण मी ना मी व्लॉगच शूट केलं नव्हतं, त्यामुळे अपलोडच केला नाही. तर आता नियमित कंटिन्युअस व्लॉग येणार आहेत. तर आता आपले व्लॉग खूप छान इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण माझ्या लहान भावाचं लग्न जमलेलं आहे, तर त्याच्यामुळे ना छान छान असे व्लॉग येणार आहे. तर त्याच्या लग्नाची शॉपिंग कशी करतो आम्ही, त्याच्या लग्नाचं सगळं प्रिपरेशन कसं करतो, हे सगळं तुम्हाला आपल्या व्लॉग थ्रू बघायला मिळणार आहे. तर अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर मस्त आमच्या घरी खूप मोठी फॅमिली असल्यामुळे मस्त धमाल होते, मस्ती होते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघायला तुम्हाला खूप आवडेल, खूप मजा येईल व्हिडिओ बघायला, हे नक्की सांगते मी तुम्हाला. तर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता त्याचा लवकरच साखरपुडा आहे, तर आम्ही साखरपुड्याला सुद्धा जाणार आहोत. तर साखरपुड्याची शॉपिंग वगैरे सगळं मीच केली इकडे नाशिकला. तर साखरपुड्याची शॉपिंग नवरीची नवरीने केली, नवरदेवाने केली, पण ज्या किरकोळ वस्तू लागतात द्याय घ्यायला तर ते सगळं केलेलं आहे आणि त्याचीसुद्धा पॅकिंग करणार आहे. प्लस आम्ही नवरीला ना संक्रांतीचा सणसुद्धा दिला आहे, तर त्याचासुद्धा व्लॉग येणार आहे. आणि आता मी साखरपुड्याची पॅकिंग करते, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अजून चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं तर नक्की करा, खूप छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील चॅनलवर. तर चला मग चॅनलला पटपट सबस्क्राईब करा. आणि आता मी करते साखरपुड्याची.
तर आत्तापासूनचा जे व्हिडिओ सगळे येणार आहे चॅनलवर तर ते सगळे ना वेडिंग सिरीज असणार आहे आणि वेडिंग सिरीजचं नाव असणार आहे श्यामचं लग्न.
तर श्यामच्या लग्नात काय काय आम्ही करतो आणि कशा कशा पद्धतीने शॉपिंग करतो आणि काय मजा करतो हे सगळं तुम्हाला व्हिडिओ थ्रू कळणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि श्यामची वेडिंग सिरीज बघायला विसरू नका. नक्की बघा ते आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा सांगा. तर बघा आता साखरपुड्याची सगळी शॉपिंग झालेली होती आणि आता साखरपुड्याची पॅकिंग करायला मी सुरुवात केलेली आहे. तर मार्केटमधून मी काय काय आणलेलं आहे तुमच्यासोबत शेअर करते. तर साखरपुड्यासाठी आपण नवरीला ज्या ज्या गोष्टी देतो ना त्या सगळ्यांची शॉपिंग करून आणलेली होती. तर ड्रायफ्रूट ट्रे, नंतर उडनचे जे ट्रेस आता मार्केटमध्ये नवीन आलेले ट्रेंडिंग चालू आहे ते ते सुद्धा आणलेले आहेत. आणि आधी ना एकदम साधी सिम्पल पॅकिंग करायचे, पण आता जसं जसं दिवस जातात तसं तसं सगळं बदलत जातं आणि आता जे ट्रेंडिंग आहे ना त्यानुसारच पॅकिंग करायची होती. तर मला खूप जास्त हौस होती की भावाच्या साखरपुड्याची श शॉपिंग पण आणि पॅकिंग पण खूप छान पद्धतीने करायची. त्याच्यामुळे ना सगळी शॉपिंग इकडेच केली आणि पॅकिंगसुद्धा इथे केली. तर बाकी जे जे बेसिक बेसिक पॅकिंग असते ती इथे करून घेतली आणि जो फायनल टच होता ना तर तो घरीच देणार आहे आईकडे. तर आता शॉपिंगमध्ये मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर नवरीसाठी ज्या बटवा लागतो ओटीचा मेन तो सुद्धा आणला आणि ओटीच्या पिशव्या, साखरपुडा, परत मग नवरीला जे स्किन केअर प्रोडक्ट्स असतात ते आणले, कॉस्मॅटिक्स आणल्या, टिकली, बांगडी, मिरीपिन, ज्या ज्या वस्तू साज शृंगारला लागतात नवरीला त्या सगळ्या आणल्या. नंतर नवरदेवासाठी टोपी आणली, परत नव नवरीला क्लचेस, पर्स, या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या सगळ्या आणलेल्या होत्या. आणि नाशिकला घेण्याचं कारण म्हणजे काय ना, सिटीमध्ये जर गेलो ना आपण तर सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल होऊन जातात. गावात आपण जर आपल्या एरियात ज्या एरियात राहतो ना तर तिथे मिळणं थोडं मुश्किल होतं. त्यानंतर हे बटवे आणलेले मी. तर हे बटवे आपण जे सवाशणी ओटी भरतात नवरीची तर त्यांना आपण ब्लाऊज पीस देतो. तर आम्हाला ब्लाऊज पीस न देता काहीतरी वेगळं द्यायचं होतं, तर म्हणून हे बटवे आणले होते सवाशणींना देण्यासाठी. नंतर हा मेकअप बॉक्ससुद्धा आणलेला आहे नवरीसाठी. तर भरपूर असे सगळ्या गोष्टी आणलेल्या होत्या आणि यासाठी ना मी लिस्ट करून घेतलेली होती. तर ज्या ज्या गोष्टी हव्या होत्या त्याच लिस्ट करून लिस्टमध्ये घेतल्या आणि त्याच आणल्या. मग कारण आपण मार्केटला गेलो विदाऊट लिस्ट तर काय होतं ना, ज्या गोष्टी आपल्याला दिसतात तर त्या आपण घेत सुटतो आणि त्यामुळे आपल्याला ज्या हव्या नसतात किंवा ज्या गरजेच्या नसतात ना त्या गोष्टीसुद्धा आपण घेऊन येतो घरी आणि मग उगाच त्यात एक्सेस खर्च होतो. त्याच्यामुळे मग लिस्ट करूनच आपण जर लग्नाची शॉपिंग केली ना तर ते मच बेटर असतं. तर बघा इथे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. नवरीच्या बांगड्या, काजळ, कॉम्पॅक्ट, नंतर आयलायनर, लिपस्टिक, आयशॅडो, परत फाउंडेशन, प्रायमर, ज्या ज्या आपल्या मेकअपला लागतात त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या आणलेल्या होत्या. आणि आता आहे ना शॉपिंग सॉरी पॅकिंगला सुरुवात करते. तर आता सगळे जे नवरीचं ट्रुसो असतो म्हणजे नवरीचा जो सामान असतो त्याला ट्रुसो म्हणतात, तर ते ट्रुसो सगळं आता हे वुडन ट्रेमध्ये देण्याची ट्रेंड चालू आहे सध्या. तर कोणी कोणी बास्केटमध्ये सुद्धा देतं, कोणी ज म्हणजे ज्याला जसं जमेल तसं देतं. पण आता हे वुडन ट्रे मला खूप आवडले होते आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेसुद्धा होते रील्स वगैरेमध्ये. तर म्हटलं आपण सुद्धा आता श्यामच्या लग्नात आहे ना साखरपुड्यात आपण अशाच पद्धतीने पॅकिंग करून देऊया. तर हे वुडन ट्रेसुद्धा सिटीतून आणले आणि आता बघा याला वुडन ट्रे ना थोडे डीप होते, तर याला थोडीशी हाईट देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ना न्यूजपेपर फोल्ड करून घेतला आणि कार्डबोर्ड पेपरला गिफ्ट पेपर रॅप केला आणि तो ठेवला, तर छान अशी हाईट आली. आणि आता जे आता मी आणलेले होते स्किन केअर प्रोडक्ट, तर ते एका ट्रेमध्ये, बाकीचे जे कॉस्मॅटिक आहेत ते दुसऱ्या ट्रेमध्ये अशा पद्धतीने पॅकिंग करणार आहे. आणि बघा छान अशी आता हाईट देऊन ना मस्त लूक आलेला आहे ट्रेलासुद्धा. तर सगळ्या गोष्टी आणल्या होत्या नवरीला, ज्या ज्या इसेन्शियल असतात म्हणजे आणि ज्या ज्या साज शृंगारला परिपूर्ण करतात एका स्त्रीच्या, तर त्या सगळ्या आणल्या होत्या. तर प्रायमरपासून तर फाउंडेशनपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी लागतात ना मेकअपसाठी त्या आणल्या होत्या. आणि आता इथे सगळं व्यवस्थित असं पॅकिंग करून घेते. आणि पॅकिंग केल्यानंतर मग आज मला लास्ट डे, कारण उद्या जायचं आहे गावाला. तर गावाला जाण्याची सुद्धा माझी पॅकिंग होती ती राहिलेली. आणि आधी सर्वात आधी म्हटलं नवरीची पॅकिंग करूया हे साखरपुड्याची, आणि त्यानंतर मग आपली पॅकिंग करूया. तर मुलांचं वगैरे सुद्धा मला ड्रेस वगैरे आणायचे होते, पण ना वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळे मग त्यांचं ड्रेस घेणं कॅन्सल केलं. आणि पटपट जे जे जसं जसं शक्य होईल तसं तशी पॅकिंग केलेली आहे. आणि उद्या जायचं आहे गावाला आणि परवा लगेच साखरपुडा होता. तर आता बघा हे सगळी
बघा या ट्रेमध्ये ना सगळ्या कॉस्मॅटिकच्या वस्तू ठेवून घेते. तर खूप छान कॉस्मॅटिकच्या वस्तू मिळाल्या तिला आणि छान अशा ब्रँडेडच घेतल्या होत्या, कारण आहे ना एकचदा आपण सगळ्या गोष्टी देतो, त्याच्यामुळे छान अशा क्वालिटीच्या घेतल्या ना तर मग समोरचा व्यक्तीसुद्धा वापरणार वापरतो. तर त्याच्यामुळे मग छान अशा सगळ्या वस्तू घेतल्या, ब्रँडेड मॅकच्याच घेतल्या होत्या मी. आणि त्यानंतर मग आता हे सगळं पॅक करते आणि त्याच्यावर ट्रान्सपरंट पेपर वगैरे लावते. आणि नेटसुद्धा आणलेली आहे पॅकिंगसाठी, ब्रॉचेस आणलेले आहेत. तर हे नेट आणि ब्रॉचेस गावाला जाईल ना तेव्हाच करणार आहे ते पॅकिंग. आता जे बेसिक पॅकिंग होतं ना तेवढं सगळं करून घेते म्हटलं, कारण तेवढा वेळ वाचेल, कारण उद्या लगेच मला निघायचं होतं. उद्याचा दिवस पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये जाईल. आणि परवा आहे ना मग एंगेजमेंट, परवा तेरवा एंगेजमेंट आहे, तर परवा साखरपुडा सगळ्या गल्लीतल्या बायांना दाखवायचा असतो, त्याच्यामुळे मग बराच वेळ जातो त्यातसुद्धा. आणि सांडग्यांचा सुद्धा प्रोग्राम होता. तर आता बघा या सगळ्या गोष्टी ठेवून घेतलेल्या. त्यानंतर आता हा जो ट्रान्सपरंट पेपर असतो ना तर तो लावून घेतला. तर हा पेपरमुळे काय होतं ना, जी डस्ट वगैरे असते बाहेरची ती सुद्धा लागत नाही, त्याच्यामुळे असा ट्रान्सपरंट पेपर लावून घेतला. तर हा व्यवस्थित असा रॅप होत नव्हता. तर माझ्याकडे ना जे ट्रान्सपरंट पेपर होते बाकी दुसरे ते सुद्धा मग मी यात यूज केले आणि ग्लू गनने चिपकवून घेतलं होतं सगळं. ग्लू गनने चिपकवल्यामुळे व्यवस्थित असं नीट पॅक होतं, नीट रॅप होतं. आणि आता ही जी नेट आणली होती ती नेट लावून घेतली आणि नेट लावून मग आता त्याच्यावर एक छान असा ब्रॉच लावते. तर एक ट्रे जे कॉस्मॅटिकचा होता आणि स्किन केअर प्रोडक्टचा होता तो पॅक झालेला आहे. आता ज्या बांगड्या, टिकल्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात बेसिक पिन, हेअर पिन्स वगैरे ते सगळं लावून घेते आणि ना एका ट्रेमध्ये, आणि मग तो सुद्धा अशा पद्धतीने रॅप करणार आहे. तर आधी आमचं प्लॅनिंग वेगळं होतं आणि नंतर मग जरा प्लॅनिंग चेंज झालं.
तर म्हटलं कसं करायचं, काय करायचं या पद्धतीने मग दोन तीन ट्र पद्धतीने ट्राय करून बघितलं पॅकिंग आणि जे छान वाटलं ना मग त्या पद्धतीने मग आता डन केलं शेवटी. तर आता ह्या सगळ्या गोष्टी, जो येलो कलरचा पेपर होता ना तर त्याच्याने एवढं छान दिसत नव्हतं, तो लूज पेपर पडत होता, त्याच्यामुळे जो ट्रान्सपरंट पेपर असतो ना व्हाईट त्याच्याने केला आणि सेलोटेप ने रॅप केलं तर खूप छान रॅप झालं मस्त. तर आता बघा दुसऱ्या ट्रेमध्ये बँगल्स, टिकल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बँगल्स होत्या त्या ठेवून घेतलेल्या होत्या. आणि जो एक ट्रे होता ना त्यात ज्या आपल्या मेकअपच्या ॲक्सेसरीज असतात त्या सगळ्या ॲक्सेसरीज ठेवलेल्या होत्या. आणि मग आता हे सगळं व्यवस्थित असं रॅप करून घेते आणि रॅप करून घेतल्यानंतर मग आता त्याची पॅकिंगसुद्धा म्हणजे कसं घेऊन जायचं हे सुद्धा आता बघायचं आहे. तर बघा हे तिघं ट्रेमध्ये व्यवस्थित असं तीनच वुडन ट्रे आणले होते आणि बाकी रॅपिंग आता वेगवेगळ्या पद्धतीने करणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये बघालच. आणि कसं वाटलं हे वुडन ट्रेची पॅकिंग हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. तर बघा इथे छान असे तिघं ट्रे व्यवस्थित असे पॅक झालेले आहेत. मेहंदीचे कोनसुद्धा आणले होते, कारण ना आपण ज्या साड्या आणतो ना नवरीकडे द्यायला तर ते सुद्धा आमच्याकडे काय होतं ना नवरीकडे साड्या देतात आणि नवरदेवकडचे जे लोक असतात त्यांनासुद्धा नवरीकडचे लोक आपल्याला साड्या देत असतात. तर अशा पद्धतीने देणं घेणं असतं. आणि बघा हे सगळे ट्रे छान असे मस्त पॅक झालेले आहेत, रेडी झालेले आहेत आता. आणि आता हे छान असं मी एका बॅगमध्ये ठेवून घेते आणि मग उद्या ग जाताना गावाला हे सगळं व्यवस्थित सोबत न्यायचं आहे. फक्त हे खराब होऊ नये, पेपर फाटू नये याची काळजी घ्यायची. आणि आता बघा छान असं मस्त पॅकिंग झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लग्नाची व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करणं मस्ट आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे सगळे लग्नाचे आणि माझ्या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.